हॅलो गाईज, माझ्या SK multi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी आली आहे दादर स्टेशनला आणि हे बघा, मी मांडवी ट्रेनमध्ये बसून कणकवलीला जात आहे. इथे माझ्या मम्मीची आणि मावशीची सामान लावण्यातच गडबड चालली आहे. हाय गाईज, माझ्या SK multi चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो तुम्ही बघताच आहात, हे मी ट्रेनमध्ये बसली आहे, ही विंडो आहे. सो आम्ही फ्रॉम मुंबई टू कणकवली माझ्या गावी चाललो आहोत. माझ्या मम्मीचं गाव आहे ते. सो तिथे देवाचा उत्सव आहे. सो आम्ही फार एक्सायटेड आहोत त्या गोष्टीसाठी. माझ्याबरोबर माझी मम्मी आणि मावशी पण आहे. आणि सेकंड थिंग, हा व्लॉग खूप छान होणार आहे एक्साइटमेंटमध्ये, तर तुम्ही नक्की बघा. गाईज, आता मॉर्निंग आहे. मॉर्निंगला आम्ही बसलो आहे ट्रेनमध्ये. सो आम्हाला खूप भूक लागली म्हणून आम्ही इथे टी कॉफी घेतली आहे, खायला नाश्ता घेतला आहे. सो आम्ही आता खातो आहे. आणि एक सर्वात चांगली गोष्ट आहे ट्रेनमध्ये की उपमा, शिरा, सँडविच बरंच काही खायला येतं. सो आता आम्ही आमचा नाश्ता करून घेतो आहे. मस्त वाटतं ना ट्रेन आणि रोड सो गाईज, मी मगाशी तर आमचा नाश्ता करून झालाच सर्वांचा आणि नंतर आम्ही सगळे झोपलो. आणि त्यानंतर आत्ता मी उठली तेव्हा मला कळलं की चिपळूण येऊन गेलं आहे. पण AC train आहे, त्यामुळे एवढी गार झोप लागते ना आम्हाला. आम्ही बाहेर जास्त बघितलं नाही, बट तरी पण व्ह्यू इकडनं खूप छान दिसतोय. तुम्ही बघताच आहात, सगळं गावचं दृश्य तर आहेच, झाडं वगैरे. त्याबरोबर मावशी, तुला कसं वाटलं?
खूप छान, मस्त, एन्जॉय.
एन्जॉय. आम्ही आता खूप बघितलेत विंडोमधनं बरंच काही सिनारिओ बघितला. सो थोडा भूक लागली आम्हाला म्हणून जेवायचा टाइम झालाय. सो आम्ही व्हेज बिर्याणी ऑर्डर केली आहे. सो आता मी टेस्ट करते. छान आहे. नेहमी आपण हॉटेलमधली खातो, पण दिस टाइम ट्रेनमधली व्हेज बिर्याणी छान झालेली आहे, टेस्टी आहे, मला तर आवडली. सो गाईज, आता संगमेश्वर आलंय. बाहेर तुम्ही बघताच आहात, संगमेश्वर स्टेशन आहे. हे संगमेश्वर स्टेशन आलंय. आत्ता गाडी स्टार्ट होईल, आम्ही आतमध्येच आहोत. स्टेशन आहे संगमेश्वर. खूप इथे थंडी कमीच आहे तशी, पण आतमध्ये आम्हाला जास्त वाटली because AC होता. बाहेर थोडी गरम वाटते आणि ट्रेन स्टॉप आहे म्हणून आम्ही इथे उभे आहोत. खूप छान वाटतंय. आता ट्रेन चालू झाली आहे तर आम्ही आत आलोय आणि हा दरवाजा मावशी माझी बंद करते.
We went. That road we cross.
Wow, train मध्ये एक एक वस्तू विकायला पण ठेवलेले आहेत. I think so हे पेन वगैरे आहे, ब्रशेस आहेत, असं बऱ्याच गोष्टी मिळतात. रत्नागिरी आलं माझं गाव. सही स्टेशन, रत्नागिरी स्टेशन. सो काही लोक उतरत आहेत, पण आम्ही उतरणार नाही आहोत, कारण का आम्हाला जायचं आहे कणकवली. गाईस, आता मी तुम्हाला दाखवणार आहे, आमच्याबरोबर ट्रेनमध्ये आम्हाला कंपनी नेबर्स भेटले आहेत. सो त्यांच्याशी आता आपण थोडं बोलूया, त्यांना कसं वाटलं आमच्याबरोबर आणि हा आमचा प्रवास कसा वाटला, बोलूया त्यांच्याशी.
माझं नाव जॉन ट्रेझा. आम्ही पण गोव्याला जातो आणि यांच्याबरोबर एकदम प्रवास एकदम मस्त, चांगला, good experience, seeing new people, new places, and she is a blogger, so it's more experience to know how they do it.
Thank you sir.
Thank you.
Thank you, thank you. So guys, John sir आहेत, त्यांच्या वाईफसुद्धा आहेत आमच्याबरोबर आणि हे पूर्ण ट्रेनमध्ये ह्यांनी मस्त हा पॉन्चू बनवतायत. ते स्वतः विविंग करतात, स्वतःच्या हाताने त्यांनी हा बनवलाय. वाव, मस्त दिसतोय आणि छान आहे. सो गाईज, आता राजापूर स्टेशन आलंय आणि हे स्टेशन नंतर वैभववाडी, then आमचं कणकवली येणार आहे. सो आम्ही वाट बघतोय कधी पोचतोय लवकर. मी कणकवलीला उतरलेलो आहे. हे कणकवली स्टेशन आहे. आम्ही आता जस्ट गाडीतनं उतरलो. आमच्या बॅगा पण इथे आहे, मावशी आहे, मम्मी पण कॅमेरा धरूनच आहे. सो आता आपण गावी जाऊया.
Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Janshatabdi Express bogie position for this train are as follows. Class 1 4 L 5 7.
Wow, काय कणकवली स्टेशन केलंय. मी इथे बऱ्याच वर्षाने आली आहे. किती सुंदर दिसतंय हे, ब्युटिफुल.
हे रिक्षा स्टँड आहे कणकवलीचं. सो आता आम्ही रिक्षा पकडतोय आणि घरी जातोय. कणकवली बस स्थानक छान आहेत यार, सही.
मालक बघ.
वाव, हं?
किती फिरतोय. मशीन विचार.
आता आम्ही घरी आलो आहोत कणकवलीला, माझ्या काका आजोबांच्या घरी. सो आता आम्ही सगळे आत जातो आणि फ्रेश होतो. सो आता आपण काकांच्या घरातनं बाहेर आलो आहोत. आपण आता देवळाकडे चाललो आहोत. सो अंधार झालाय. सो काका, तुम्ही आम्हाला सांगू शकता का आपण कुठे चाललोय?
फणसवाडीतल्या देवळामध्ये चाललो आहे. विठ्ठलाचं देऊळ आहे तिथे. आज जत्रा आहे वार्षिक, दहीकाला म्हणतात त्याला, दहीकालो. हा, त्या जत्रेक आम्ही चाललो आता. हा, तर सर्वांनी येवा आमच्याकडे.
यावा यावा, सर्वांनी यावा. आपण बघितलं, दर्शन आपण घेतलंच आहे विठ्ठल रखुमाईचं फणसवाडीमध्ये. सो आता आपण मस्त इथे थोडं बाहेर आलोय जत्रेच्या इथे, सगळं बघत होतो तेव्हा आम्हाला हे भेलचा स्टॉल दिसला, जिथे मस्तपैकी चायनीज भेल पण मिळते आणि सुकी भेल पण मिळते. सो आता आम्ही सगळे इथे भेल खात आहोत सगळे बसून आणि आम्हाला खूप मजा येते.
वाळू बीच आहे.
वाळू.
टेम्पल ते.
रात्र आहे, काहीच दिसत नाहीये, तरी कसे कसे टॉर्च मारत आम्ही चाललोय.
गाईज, आता आम्ही जत्रेतनं निघालोय, घरी जातोय, पण आम्ही रस्ता चुकलोय.
का डेंजर नाही ना?
नाही नाही, डेंजर.
सरळ जरा रस्ता आहे ना, मगासारखा नाही ना?
पुढे येऊन हे थोडी लाइटिंग आम्हाला दिसली आहे, थोडं बंगल्याचा उजेड येतोय. आम्ही मध्येच रस्ता चुकलेलो, पण आता आम्ही विचारत विचारत बरोबर रस्त्यावर आलोय. सगळीकडे अंधार आहे, थोडी भीती वाटतेच आहे.
तसं हे कणकवली आहे, घाबरण्यासारखं काय नाही.
हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघायचा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.